कलेक्टर लँड, महानगरपालिकेची लँड, राज्य सरकारची लँड, या संपूर्ण जमिनीवर त्याने संपूर्ण बांगलादेशी आणि रोहिंग्यांना बसवून त्यांचे बोगस मतदार यादीमध्ये नाव टाकून अनेक प्रकारचे अनैतिक धंदे केले. नशेचे, ड्रग्सचे व्यापार करून त्या लोकांनी त्या समुद्रकिनाऱ्याचा पूर्णपणे फायदा घेतला. काँग्रेस पक्ष, अस्लम शेख आणि संपूर्ण त्याचे साथीदार जबाबदार.
मालाड पश्चिम हा मुंबईतल्या सर्वात सुंदर परिसरापैकी एक असा परिसर, परंतु गेल्या काही दिवसांपासून अवैध धंदे जसे की ड्रग्ज, लँड जिहाद, लव जिहाद अशा घटनांमुळे हा परिसर बदनाम होऊ लागला आहे. आणि या सगळ्या विरोधात तीव्र संघर्ष करणारे sunil koli सध्या आपल्यासोबत आहेत. koli साहेब हे मालाड पश्चिम विधानसभेचे भाजपचे अध्यक्ष आहेत. koli साहेब, mumbai tarun bharat Maha MTB मध्ये आपले स्वागत.
नमस्कार.
मालाड पश्चिम मतदारसंघात गेल्या काही वर्षात रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की malad हा संपूर्ण नैसर्गिक सानिध्याने भरलेला असा हा malad परिसर आहे. मालाडमध्ये स्वच्छ सुंदर असा समुद्र किनारा आहे. अनेक प्रकारच्या जाती धर्माचे लोक इथे गेल्या कित्येक वर्षापासून गुण्यागोविंदाने राहतात. परंतु त्या मालाडचं सर्व परीने जे दुर्भाग्य आहे ते 2009ला अस्लम शेख या ठिकाणचे आमदार म्हणून काँग्रेसचे ज्या वेळेपासून निवडून आले त्यावेळेपासून मालाडमध्ये जाती धर्माचं rajkaran मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं आणि खास करून malvaniसारखा जो भाग आहे जिथे कलेक्टर लँड, महानगरपालिकेची लँड, राज्य सरकारची लँड, या संपूर्ण जमिनीवर त्याने संपूर्ण बांगलादेशी आणि रोहिंग्यांना बसवून त्यांचे बोगस मतदार यादीमध्ये नाव टाकून अनेक प्रकारचे अनैतिक धंदे केले. हे अनैतिक धंदे म्हणजे अशा प्रकारचे धंदे त्यांनी केले का संपूर्ण malvaniमध्ये त्यांनी ड्रग्ज माफिया, संपूर्ण भूमाफिया, महानगरपालिकेचे अधिकारी असून दे, राज्य शासनाचे अधिकारी असून दे, कलेक्टरचे अधिकारी असून दे, सर्वांना हाताशी धरून त्यांनी अनेक प्रकारची अनधिकृत बांधकामं केली. त्याच्यामध्ये करोडो रुपये त्यांनी कमवले आणि हे सगळे करताना त्याचे सगळे साथीदार आज पण राजरोसपणे तिथे फिरत आहेत. आणि यामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जो समुद्र किनारा आहे, कोस्टल रोड, तिकडे कोस्टल जो ज्या ठिकाणी आमचे मच्छीमार बंधू भगिनी राहत आहेत त्या ठिकाणच्या समुद्र किनाऱ्याच्या जमिनी पण त्यांनी बळकवल्या. अनेक प्रकारच्या जमिनी बळकवून त्या ठिकाणी त्यांनी स्टुडिओज बांधले. हजारो लोक त्या ठिकाणी त्यांनी बाहेरचे लोक आणून त्या ठिकाणी तिकडे प्रस्थापित केले आणि हे सर्व लोक आज दादागिरी करून त्या स्थानिक लोकांना पण घाबरवण्याचं काम करतात. आणि या सर्व गोष्टीला काँग्रेस पक्ष, अस्लम शेख आणि संपूर्ण त्याचे साथीदार जबाबदार.
मालाड पश्चिमेकडे कोळीवाडे हे मोठ्या प्रमाणात आहेत. मागच्या काही दिवसामध्ये या कोळीवाड्यामध्ये मूळ कोळी बांधव बाजूला पडून मुस्लिम मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. नेमका हा प्रकार काय आहे?
मालाड पश्चिमेला मढ, आक्सा, एरंगल, भाटी, malvani कोळीवाड्याचा या बाजूचा चिकूवाडी वगैरे भाग या ठिकाणच्या ज्या सरकारी जमिनी होत्या आणि कोस्टल रोड होते या ठिकाणी सुकी मच्छी विकवण्याच्या नावाने ह्याने अनेक लोकांना, मुस्लिम लोकांना तिथे आणले. त्यांनी जमिनी बळकवल्या, अनधिकृतपणे त्या ठिकाणी बांधकामं करून करोडो रुपये त्या ठिकाणी त्यांनी कमवले आणि सर्व लोकांना त्या ठिकाणी नशेचे, ड्रग्सचे व्यापार करून त्या लोकांनी त्या समुद्रकिनाऱ्याचा पूर्णपणे फायदा घेतला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मठ सारख्या ठिकाणी आपण गेल्यानंतर मामू गल्ली एक अशी गल्ली आहे का त्या ठिकाणी आता या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वॉर्ड नंबर 49 हा संपूर्ण समुद्रकिनारा असलेला भाग आहे महानगरपालिकेचा आणि तिथली नगरसेविका पण शिवसेनेची आहे. परंतु तुम्हाला आश्चर्य वाटेल का मढ सारख्या ज्या मामू गल्ली आणि भाटी वगैरे ज्या ठिकाणचा एरिया आहे त्या ठिकाणी जवळपास 15,000 मुस्लिम मतदारांची नव्याने नोंदणी झाली आणि त्या वॉर्ड नंबर 49 मध्ये जवळपास 10 EP part, म्हणजे एका EP पार्टमध्ये जवळजवळ 1100 ते 1200 मतदार असतात, असे 12 EP part त्या ठिकाणी नव्याने स्थापित झाले आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने मुस्लिम मतदार झालेले आहेत.
मालाडमध्ये एकीकडे ड्रग्सचा विळखा पडतोय, तरुणाई ड्रग्सच्या विळख्यात अडकत जाते, दुसरीकडे लव जिहादचे प्रकारही उघडकीस येत आहेत. भाजप किंवा हिंदू कार्यकर्ता म्हणून याच्या विरुद्ध कशा प्रकारे संघर्ष सुरू आहे?
अनेक प्रकारचे आम्ही संघर्ष केले. या प्रकारे एवढी दादागिरी यांची होती की आम्ही रामनवमीचे ज्यावेळेला बॅनर लावले ते बॅनर फाडण्याचं त्यांनी काम केलं, त्याविरुद्ध आम्ही आवाज उठवला. आणि आमचं दुर्भाग्य एवढं होतं की त्यावेळेला अस्लम शेख कॅबिनेट मंत्री होते आणि त्यांनी संपूर्ण पोलीस स्टेशनवर दबाव टाकून आमच्यावर केसेस घेतल्या. आम्ही प्रभू रामचंद्राची रामनवमीच्या दिवशी ज्या वेळेला यात्रा काढली त्यावेळेला आमच्यावर नॉन बेनेबल केसेस टाकून कलम लावून आमच्यावर केसेस घेतल्या गेल्या. अनेक प्रकारच्या केसेस आमच्यावर घेतल्या, आम्हाला हॅरेसमेंट केलं, परंतु आम्ही डगबगलो नाही. अस्लम शेखचं जे वर्चस्व वाढलेलं त्याला पूर्णपणे आम्ही विरोध करून त्या ठिकाणी आम्ही आंदोलनं केली, हिंदू समाजाला जागृत केलं. संपूर्ण विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि संपूर्ण हिंदू संघटना त्या ठिकाणी एकत्र झाल्या आणि त्या ह्याविरुद्ध आवाज उठवला. malvani ठिकाणी काही दलित वस्ती आहे, त्या दलित वस्तीचं आपणाला सांगण्यास आश्चर्य वाटेल का त्या ठिकाणी जवळपास 150 घरांची ती दलित वस्ती होती. आज त्या ठिकाणी 5 ते 6 जण लोक जीव मुठीत घेऊन राहतात. आदरणीय मंगलप्रभात लोढाजी असू दे, नारायण राणेंचे सुपुत्र निलेश राणे असून दे, यांनी वारंवार व्हिजिट करून त्या ठिकाणी या गोष्टीला सगळा आवाज उठवला आणि येणाऱ्या काळामध्ये अस्लम शेखची ही जी दादागिरी आहे, मक्तेदारी आहे, त्याला तोडण्यासाठी संपूर्ण हिंदू संघटनेबरोबर सर्व जे ह्या ड्रग्ज माफिया ह्यांना त्यांच्या दादागिरीला कंटाळलेले आहेत ते सगळं एकत्र होऊन अस्लम शेख विरुद्ध आम्ही लढा देऊया.
हिंदूंच्या जमिनी बळकावण्याचं मोठं षडयंत्र एक सुरू आहे, लँड जिहाद त्याला म्हणता येईल. याच्या विरुद्ध कसा आवाज उठवला जातो?
याविरुद्ध तुम्हाला सांगतो, लँड जिहाद विरुद्ध आवाज उठवताना आदरणीय किरीट सोमय्यांनी यावेळेला इथे अनेक व्हिजिट केल्या. संपूर्ण अधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही संपूर्ण बोलवून त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण परिस्थितीची आम्ही जाणीव करून दिली आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या जमिनी ज्यांनी बळकवलेल्या आहेत त्यांची संपूर्ण, आता माझ्याकडे आत्ताच माझ्याकडे तुम्हाला एक पेपर दाखवेन, तक्रार आहे. पियुष गोयल ते आदरणीय आमचे खासदार पियुष गोयलजींकडे पण तक्रार गेलेली आहे आणि ह्याची संपूर्ण शहानिशा करून आम्ही एक पत्र सरकारी अधिकाऱ्यांना दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, कलेक्टर तहसीलदारला दिलेलं आहे आणि याची शहानिशा करून सर्वे नंबर 7/12 जी जुनी नावं होती, आता जे वसलेले आहेत, कोणी जागा विकलेली आहे, याची संपूर्ण चौकशी करावी आणि जे जे ह्यामध्ये सामील आहेत आणि खास करून तुम्हाला सांगू इच्छितो, सगळे अस्लम शेखची जे समर्थक आहेत त्या ठिकाणी आम्ही पुराव्यानिशी दाखवू शकतो. जी नावं आम्ही दिलेली आहेत पोलीस स्टेशनला, त्या अस्लम शेखचे बॅनर लागतात, त्या बॅनरवर त्यांचे पण फोटो असतात आणि यांचा शहानिशा करण्यासाठी आम्ही सरकारी दरबारी अनेक खेपा घातलेल्या आहेत आणि ह्याची लवकरच पोलखोल आम्ही करूया.
मागच्या 3 टर्म पासून या मतदारसंघात काँग्रेसची सत्ता आहे. ही सत्ता मोडीत काढण्यासाठी भाजपकडून मोठी ताकद लावली जाते. त्याच्यासाठी लोकसभेचं एक उदाहरण घेता येईल. लोकसभेला इथल्या मतदारांनी पियुष गोयल यांना कौल दिलाय. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार आणि भाजपचा उमेदवार याच्यामध्ये केवळ 1000 मतांचा फरक होता. यावेळेसच्या विधानसभेला भाजपचा आमदार मालाड पश्चिममधून निवडून येईल असं वाटतंय.
असं आहे, गेल्या 3 टर्मपासून नाही, गेल्या 5 टर्मपासून या ठिकाणी काँग्रेसचा आमदार निवडून येतोय, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी पराभूत होतोय. परंतु मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण जनतेची पण मागणी आहे, स्थानिक लोकांची मागणी आहे, भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे का एक वेळा या ठिकाणच्या स्थानिक मालाडमधल्या स्थानिक जो पण उमेदवार असेल त्याला उमेदवारी द्या आणि आम्ही संपूर्ण तन मन धनाने काम करून या ठिकाणी स्थानिक उमेदवाराला निवडून देऊया, एवढंच आम्ही पक्षाला पण सांगितलेलं आहे आणि जनतेची जी मागणी आहे ती आम्ही पक्षाकडे कळवलेली आहे. याचं कारण एक आहे का गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पियुष गोयलजी यांना सर्व विधानसभेमध्ये अतिशय चांगलं मताधिक्य मिळालं, परंतु मालाडमध्ये फक्त आम्हाला 935 मतांची पिछाडी झाली. ती येणाऱ्या काळामध्ये आम्ही पिछाडी भरून टाकूया. त्याला कारणं अनेक आहेत. या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे निवडणुकीला मतदानासाठी गेलेले जनता गेलेली त्यांना बराच वेळ रांगेमध्ये उभं राहायला लागलं. बरीच लोक रांगेमध्ये उभं राहून कंटाळून बाहेर गेली आणि खास करून मुस्लिम बहुबल क्षेत्रामध्ये अनेक प्रकारची बोगस वोटिंग झाली. आम्ही पूर्ण तयारीनिशी आहोत. स्थानिक उमेदवाराला उमेदवारी भारतीय जनता पक्षाने दिल्यानंतर आम्ही तन मन धनाने काम करूया आणि या ठिकाणी या खेपेस नक्कीच भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल याची मी तुम्हाला ग्वाही आणि खात्री देतो. त्याचं कारण म्हणजे गेल्या 2019 पासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मालाडमध्ये रस्त्यावर उतरलेला आहे, लोकांच्या सेवेसाठी उतरलेला आहे. कोरोनासारख्या अतिशय खराब परिस्थितीमध्ये पण सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून लोकांची सेवा केलेली आहे. त्यांना फ्री वॅक्सिन कसं दिलं जाईल, त्यांना रेशन वाटप, मेडिकल त्यांना मदत, अनेक प्रकारचे त्यांना मदती लोकांना केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय दर्जेदार अशी कामं खासदार फंडातून असू दे, DPDCतून असू दे किंवा आमचे जे 3 या ठिकाणी नगरसेवक आहेत त्यांनी या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि त्यांनी लोकांच्या सेवेसाठी गेले 2019 पासून आता 5 वर्ष संपूर्ण लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहिलेले आहेत. आणि त्या उपर आपण संपूर्ण मालाडची दुर्दशा बघू शकत असाल तर मालाडला कनेक्टिव्हली आपल्याला मढसाठी जायचं असेल तर एकच रोड आतापर्यंत आहे, कुठल्याही प्रकारचा विकास नाही झाला. या उपर भारतीय जनता पक्षाने सर्व परीने लोकांची सेवा करून त्यांचा कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे यासाठी कामं केलेली आहेत. म्हणून या खेपेस भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी नक्की निवडून येईल आणि मालाडला येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून विधानसभेमध्ये बसलेला आपल्याला दिसेल.
Maha MTVच्या माध्यमातून मालाड पश्चिम मधल्या मतदारांना, विशेषतः हिंदू मतदारांना काय आश्वस्त करा?
सर्व मतदारांना मी आश्वस्त करेन का येणाऱ्या काळामध्ये निवडणुका झाल्यानंतर ह्या संपूर्ण मालाडचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आपल्या परीने प्रयत्न करेल आणि जी जी अर्धवट कामं राहिलेली आहेत, जसं आपल्याला सांगू इच्छितो, मढपासून वर्साव्याला येणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजची पूर्तता केली जाईल. malvani मधून अनेक प्रकारचे DP road, Lokhandwala महाकालीमधून रोड, लोखंडवाल्याला जाण्याचा जो रोड आहे तो, आणि अनेक प्रकारचे रस्ते विविध प्रकारच्या कनेक्टिव्हिटी या संपूर्ण केल्या जातील. मालाडमध्ये अतिशय चांगलं दर्जेदार रुग्णालय उभारलं जाईल, मालाडमध्ये चांगली क्रीडांगणं होतील आणि या संपूर्ण मालाडकरांच्या उन्नतीसाठी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा येणाऱ्या काळामध्ये आमदार होईल. त्यानंतर मालाडकरांचा संपूर्ण चांगल्या पद्धतीने प्रगती होईल याची मी ग्वाही देतो.
तर हे होते sunil koli. लोकसभेला जी 935 मतांची भाजपला पिछाडी मिळाली त्याची कसूर विधानसभेला भरून काढू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साक्षात सावंतसह मी सुहास शेलार, maha MTB, Mumbai.